स्टुडंट लक्ष द्या, आता आपण कोणता बघतोय की स्प्रेडशीटमधली दुसरी एक्झाम बघतोय. मगाशी आपण एक नंबरची एक्झाम सॉल्व्ह केली होती ना स्प्रेडशीट, आता पुढची एक्झाम सॉल्व्ह करतोय. असे कमीत कमी चार ते पाच वेळा एक्झाम सॉल्व्ह करायचे. इथून टायमिंग लक्षात ठेवायचं. आता एक क्वेश्चन केले होते, काही काही रिपीट क्वेश्चन आपण परत नाही करत आहे. हा क्वेश्चन थोडा बघा मिक्स दिलाय क्वेश्चन, दोन तीन क्वेश्चन एकत्रच दिलेत. इथून साईज वाढवली थोडी. काय सांगितलंय? Change the font size of cell B three आहे ना, बी थ्री कुठे आहे? बी थ्री आता बघा बी टू आहे, बी थ्री, बी थ्रीला सिलेक्ट केलं. आता ही साईज किती करायची? सोळा. इथून घ्यायची. फॉन्ट साईज किती सांगितले? सिक्स्टीन. तिला काय सांगितले? फॉन्ट साईज कोणती द्यायची आहे? इटॅलिक, बरोबर ना, त्याच सेलला द्यायचा आहे. आणि त्याचा कलर कोणता करायचा आहे? Change the font colour to blue करायचा आहे. आता फॉन्ट कलरमध्ये इथे जायचं, ॲरोवरती जायचं, कलर दिसतो ना, आणि तो कोणता कलर घ्यायचा? Blue colour. बघा नाव नीट लक्षात ठेवायचं, ब्लू कलर आला इथून. आणि सर्व झाल्यावर काय करायचं? इथून सबमिट करायचं आहे. आलं. पुढच्या लेवलमध्ये बघतोय आपण क्वेश्चन. सेम मगासारखा झाला बघा, मॅक्झिमम काढायचा एफ इलेव्हनमध्ये. आता हा क्वेश्चन थोडा अलग आहे. आपण सॉर्ट फिल्टर केलेला आहे, फक्त थोडा याच्यामध्ये थोडा अजून ॲडजस्ट दिले, दोन दोन कॉलम एकसाथ दिलेत. आता काय सांगितलं त्यांनी? In the given file sort candidate I D, candidate I डीला कसं सांगितलं? डिसेंडिंग ऑर्डर अरेंज करायचं आहे. आणि then bye, then bye म्हणजे काय? अजून एकदा परत दुसरा कोणता कॉलम सॉर्ट करायचा त्याच्यामध्ये? कॅन्डिडेट नेमला कसं सांगितलं आहे? असेंडिंग ऑर्डर, म्हणजे एकाच क्वेश्चनमध्ये दोन दोन कॉलम सॉर्ट करायचे आहेत. मग अशा वेळी काय करणार आपण? एवढं सिलेक्ट करायचं पहिलं. हॅलो, काय करणार अशा वेळी? एवढं सिलेक्ट केलं आपण, समजतं ना, टेबल सिलेक्ट केला. आता क्वेश्चन वाचायचा, कुठे जायचं आहे? होममध्ये जायचं आहे, सॉर्ट अँड फिल्टर, आणि नंतर कुठे येणार? Custom sort. Hello, पहिला कोणता कॉलम सॉर्ट काय सांगितले त्यांनी? Candidate I D. बघा दिसतो इथून सॉर्ट बाय म्हणून, कोणता घ्यायचा? Candidate I D. आता कॅन्डिडेट I D कसा लावायचा आहे? Descending order. Descending म्हणजे काय ना, इथून ॲरोवरती क्लिक करायचं आणि तू काय घ्यायचं? Largest to smallest. Hello, आता इथून ओके नाही करायचं, कारण आपल्याला एकाच वेळी दोन दोन कॉलम सॉर्ट करायचे आहेत. मग एकदा ओके करून पुन्हा नाही घ्यायचं आहे. तर दोन कॉलम दिले असतील तर कुठे जायचं आपण? ॲड लेवलवरती जायचो. असा क्वेश्चन येतो एक्झाममध्ये. कुठे जायचं आपण? Add level. आलो ॲड लेवलमध्ये. आता ॲड लेवलमध्ये आल्यावर कोणता घेणार?
कॅन्डिडेट नेम, मग इथून घ्यायचं कॅन्डिडेट नेम सिलेक्ट केला. कोणता घेणार? Candidate name. आता कॅन्डिडेट नेम कॉलम कसं सांगितलं आहे? Ascending order. Ascending order म्हणजे काय येणार? ए टू झेड. आणि नंतर काय करणार? इथून ओकेवरती क्लिक करायचं. आलं? दोन कॉलम एकदम सॉर्ट करायचे आपल्याला, कळेल ना? कुठून जायचं बघा, sort and filter, custom sort, इथून ॲड लेवलवरती जायचं. कुठे जायचं? Add level. समजेल? आता पुढचा क्वेश्चन बघा, काय सांगितलं? युजिंग लोअर फंक्शन. कोणतं फंक्शन यूज करायचं आहे? लोअर फंक्शन यूज करायचं आहे. आणि काय सांगितलं आहे? Convert the characters in cell B nine, है ना? कुठे आहे? बी नाईन आहे ना इथे. मग बी नाईनमध्ये काय लिहिलं? स्टेपलर पिन लिहिलं आहे. मग बी नाईनमध्ये जे लिहिलं आहे त्याला आपल्याला कन्वर्ट करायचं आहे. कसं कन्वर्ट करायचं? लोअर. लोअर म्हणजे सगळे स्मॉल आले पाहिजेत अल्फाबेट. आणि कुठे दाखवायचे ते? बी फिफ्टीनमध्ये. आता बी फिफ्टीनमध्ये ते खाली असणार है ना. मग इथे आलं बी फिफ्टीनमध्ये क्लिक क्लिक करायचे आहे. सांगितलं ना, जिथे अँसर पाहिजे तिथे पहिलं क्लिक करायचे. आणि कोणतं फंक्शन घ्यायचं? लोअर ना. मग आपण डायरेक्टली लिहू पण शकतो इथे. इथे काय लिहायचं? इक्वल टू लोअर. कोणतं फंक्शन लिहिलं? इक्वल टू लोअर. नंतर ब्रॅकेट ओपन करायचं आहे. हॅलो, आणि टेक्स्ट विचारतो ना, मग टेक्स्ट पाहिजे कुठे क्लिक करणार आपण? बी नाईनवरती क्लिक करायचं. एक तर इथे बी नाईनवरती क्लिक करा किंवा डायरेक्टली बी नाईन लिहिला तरी चालेल. नंतर ब्रॅकेट क्लोज करून काय करायचं? एंटर बटन दाबायचं आहे. असं जर का सांगितलं असेल ना लोअर, लोअर सांगितलं तरी पण तसंच करायचं आहे. अप्परच्या ऐवजी काय लिहिणार? फक्त आपण लोअर लिहायचं आहे. बघा आलं. आता इथे कॅपिटल आणि स्मॉल मिक्स आहे. मग आपण लोअर फंक्शन घेतल्यामुळे काय आलं इथे? सर्व स्मॉलमध्ये आले ते. समजते? करणार अशी प्रॅक्टिस जमेल अशी एक्झाम सॉल्व करायला, समजते ना?